श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. Holashtk mhanaje kay? यंदा 2025मध्ये होलाष्टक कधी सुरू होणार आहे, त्याचबरोबर या होलाष्टक काळात काय करावं काय करू नये याचे संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर होलाष्टकाची काय कथा आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया होलाष्टक म्हणजे काय. होलाष्टक म्हणजेच काय, तर होळीच्या 8 दिवसांपूर्वी होलिका पूजन करत असणाऱ्या ठिकाणी गंगाजल टाकून ती जागा शुद्ध करतात. त्यानंतर त्या जागेवर तेथे वाळलेली लाकडं, कंडे आणि होलिका दहन करण्यासाठी तेथे 2 काठ्या ज्या आहेत त्या ठेवल्या जातात. एक काठी प्रल्हाद आणि दुसरी काठी त्याची आत्या होलिकेसाठी ठेवली जाते. याच दिवशी होलाष्टक प्रारंभ असल्याचं मानलं जातं. तर यंदा 6 मार्च 2025 या दिवसापासून होलाष्टकाला सुरुवात होणार आहे. तर हिंदू मान्यतेनुसार या दिवसांमध्ये कुठलेही शुभ कार्य जे आहे ते करू नये. जसं की बघा, विवाह आहे, गृहप्रवेश असेल, मुंडन, नामकरण विधी व बघा यासारखे, त्याचबरोबर काही बघा मंगलमय काही कार्य असतील, तर अशी कुठलेही नवीन कार्याला जर तुम्ही सुरुवात करणार असेल तर अशी कामं ह्या होलाष्टकामध्ये केली जात नाहीत. त्या शास्त्रानुसार या कामांना वर्ज्य मानलं जातं. या होलाष्टकाच्या काळामध्ये अशी काही कामं ही आवर्जून टाळावीत. त्याचबरोबर बघा, होलाष्टक या काळात काय करावं, तर अष्टमी ते पौर्णिमेपर्यंत नवग्रह देखील उग्र रूप घेतलेले असतात आणि याच कारणामुळे या दरम्यान केलेल्या शुभ कार्यांमध्ये अमंगल होण्याची बघा आशंका असते. या दिवसामध्ये व्यक्तीच्या निर्णय घेण्याची क्षमता ही कमजोर होते आणि होलाष्टकाला व्रत, पुन्हा पूजन आणि हवन या दृष्टीने चांगलं मानलं गेलं आहे. या दिवसात केलेल्या दानामुळे जीवनातील कष्टांपासून मुक्ती मिळते असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर होलाष्टकाची एक कथा देखील आहे. ती छोटीशी कथा ती काहीशी अशी आहे.
शिवपुराणानुसार देवतांच्या विनंतीवर कामदेव यांनी महादेवांची तपस्या भंग केली होती आणि याने महादेव अत्यंत क्रोधित झाले होते. त्यांनी आपल्या तिसऱ्या नेत्राच्या ज्योतने कामदेवांना भस्म केले होते. प्रेमदेवता कामदेव हे भस्म झाल्यावर संपूर्ण सृष्टी शोकव्याप्त झाला. आपल्या पतीला पुन्हा जिवंत करण्यासाठी रतीने इतर देवी देवतांसह महादेवांना प्रार्थना केली. प्रसन्न होऊन शंकराने कामदेवांना पुनर्जीवनाचा आशीर्वाद दिला आणि फाल्गुन शुक्ल अष्टमीला कामदेव भस्म झाले आणि 8 दिवसानंतर महादेवांकडून रतीला त्यांच्या पुनर्जीवनाचा आशीर्वाद प्राप्त झाला. ही देखील मान्यता आहे की भक्त प्रल्हादच्या अनन्य नारायण भक्तीने क्रुद्ध होऊन हिरण्यकश्यपने होळीच्या 8 दिवसांपूर्वीपासून प्रल्हादला अनेक प्रकारचे जघन्य कष्ट दिले आणि तेव्हापासून भक्तीवर प्रहार केल्यामुळे हे 8 दिवस हिंदू धर्मात अशुभ मानले गेले आहेत. म्हणून या होलाष्टका काळात शुभ कार्य केली जात नाही. जसं काही विवाह आहे, मुंडन आहे, नामकरण विधी, गृहप्रवेश असेल तर अशी जी मंगल कार्य आहेत ती या होलाष्टक काळामध्ये केली जात नाही. तर यंदा 6 मार्च 2025 पासून होलाष्टकाला सुरुवात होत आहे. तर होळीच्या दिवसापर्यंत या शुभ कार्य केली जात नाही. तर ही होती होलाष्टक काळात काय करावं काय करू नये याची संपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.